उ, रू, ॲ, ए, अ. सांगू नका. उसाचा उ. ॲ, ॲ, ॲ. चुकला. ॲ पाठीमाग. हा, ॲ. ओ, अ, अम, एंड. शाबास. सांगू नका. ओ, ओ. सांगू नको श्लोक. अ, अ. चुकली बघा. अ इकडे ना, तू आवर मारलीस. अ, अम, एंड. उ, उकळ. Very good. रू. उसाचा उ. सांगू नका. ओ, ओ, ओ. Very good. अ. देव कोणते अक्षर दाव. कोणतं आहे तुझ्याकडे? कोणता आहे? आहा. तुझ्याकडे दाव, दाव ना, अक्षर दाखव. ॲ. Very good. तुझ्याकडं ऐ, औ. Very good. तू दाखव शिल्पिका. ए. Very good. दाखव. अ, अननसाचा. तुझ्याकडे आहे कोणता आहे? उंदीराचा उ आहे. तुझ्याकडे कोणता आहे सांग. ई, ईडलिंबूचा. तुझ्याकडे सांग बरं. तुझ्याकडे, तुझ्याकडे, तुझ्याकडे साईशा? अ, ऑगस्ट मधला अ. तुझ्याकडे दाखव. खूप छान. सर्वांनी अतिशय छान उत्तर दिले बरं का. छान.